नमस्कार मैत्रिणींनो, स्टायलिश वुमनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. महिलांना नवनवीन साड्या विकत घ्यायला आणि नेसायला फार आवडतात. ऑफिसमध्ये खास प्रसंगी साडी नेसून जाता येते. साडी हा पोशाख कधीही आउट ऑफ ट्रेंड न होणारा आहे. Georgette, crepe, chiffon, silk, cotton, linen यासारख्या साड्या ह्या डेली यूजसाठी बेस्ट असतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण सध्या फॅशनमध्ये असलेला साडीचा एक नवीन पॅटर्न पाहणार आहोत. सध्या अशा ब्युटिफुल मऊसूत कॉटन फॅब्रिकच्या साड्या खूपच फॅशनमध्ये आहेत. या साड्या आपण डेली यूजसाठी, ऑफिस यूजसाठी तसेच खास प्रसंगी नेसण्यासाठी वापरू शकता. या साड्यांमध्ये खूपच सुंदर कलर्स असतात, जे अतिशय सुंदर आणि आकर्षक दिसतात. तसेच या साड्यांबरोबर ब्लाऊजचे कॉम्बिनेशन ही खूपच हाय क्लास लुक देतात. या साड्या आरामदायी आणि तितक्याच स्टायलिश आहेत आणि दिसायलाही खूपच सुंदर दिसतात. अशा सुंदर आणि आकर्षक साड्या ह्या कोणत्याही वयोगटातील महिलांना खूप सुंदर दिसतात. कॉटन साड्या ह्या कोणत्याही ऋतूमध्ये नेसण्यासाठी बेस्ट असतात. ऑफिसला जाताना जर तुम्हाला सिंपल सुंदर लुक हवा असेल तर तुम्ही अशा प्रकारच्या कॉटन साड्या नक्कीच ट्राय करू शकता. ह्या साड्या लाईट वेट आणि सॉफ्ट फॅब्रिकच्या असल्यामुळे कम्फर्टेबल सोबतच स्टायलिश लुक देतात. सिंपल, सोबर आणि स्टायलिश लुकसाठी तुम्ही अशा कॉटन साड्या नक्कीच ट्राय करू शकता. कॉटन साड्या ह्या डेली यूजपासून ऑफिस वेअरसाठी तसेच एखाद्या फंक्शनमध्ये नेसण्यासाठी बेस्ट असतात. कॉटनची साडी नेसल्यावरती तुम्हाला हाय क्लास लुक मिळतो आणि या साड्यांमध्ये विविध कलर्स आणि डिझाईन्स आपल्याला पाहायला मिळतात. बऱ्याच महिलांना ह्या खूप हेवी डिझाईन्स असलेल्या किंवा भरजरी साड्याऐवजी अशा लाईट वेट सिंपल साड्या नेसायला आवडतात. त्यांच्यासाठी कॉटन साडी हा बेस्ट ऑप्शन आहे. कॉटनच्या साड्यांमध्ये कांची कॉटन, खादी कॉटन, कोटा डोरिया, चंदेरी अशी वेगवेगळ्या प्रकारच्या साड्या उपलब्ध असतात. त्या कॉटनच्या साडीसोबत इकत प्रिंट, कलमकारी प्रिंट किंवा फ्लोरल प्रिंट अशा वेगवेगळ्या डिझाईनचे ब्लाऊजचे कॉम्बिनेशन खूपच स्मार्ट लुक देतात. जर तुम्हाला सुद्धा कॉटनच्या साडी घ्यायची असेल तर व्हिडिओमध्ये दाखवलेले आहेत अशा डिझाईनच्या नक्कीच घ्या आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा.